एक एप्रिल पासून वांद्रे वरळी सी लिंकचा प्रवास हा महागणार आहे. वांद्रे वरळी सी लिंकवरचा प्रवास महागणार आहे. एक एप्रिल पासून वांद्रे वरळी सी लिंकवरती प्रवास करणं हे महागात पडणार आहे. अठरा टक्के टोलवाढीचा एम एस आर डी सीचा निर्णय आहे. चार चाकीला एकेरी प्रवासासाठी शंभर रुपये टोल आकारला जाणार आहे. मिनी बस आणि टेम्पोला एकशे साठ रुपये तर ट्रकला दोनशे दहा रुपये मोजावे लागतील. आणि याविषयीचे अपडेट्स घेऊयात. विक्रांत शिंदे सध्या आपल्या सोबत आहेत. विक्रांत, मुंबईकरांच्या खिशाला कात्री बसणार आहे. वांद्रे वरळी सी लिंकचा टोल महागलाय.
अगदीच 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 गुरुप्रसाद, खरं तर मुंबईकरांच्या खिशाला कात्री बसणार आहे ती केवळ हा प्रवास करणाऱ्यांसाठी नाही, अर्थात हा प्रवास महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं की बांद्र्यापासून पुढे म्हणजे दक्षिण मुंबई जी आहे तिकडे ज्यांना जायचं असतं त्यासाठी खरं तर हा जो वांद्रे Worli Sea link आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे.
हम्म
वेळ वाचवणारा असा हा वांद्रे Worli Sea link आहे, इंधनाची बचत करणारा आहे. कारण इकडून म्हणजे बांद्र्याकडून साधारण तिकडे जाताना किंवा दक्षिण मुंबईतून इथे येत असताना खरं तर आपण याविषयी बोलायचं झालं तर वेळ वाचतो.
हम्म हम्म
दादर, माहीम या परिसरातलं जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिक कट ऑफ करून थेट पश्चिम पश्चिम उपनगरामध्ये येता येतं किंवा पश्चिम उपनगरातून दक्षिण मुंबईत जाता येतं. मात्र दुसरा भाग जो आहे महत्त्वाचा भाग तो असा की जेव्हा ट्रान्सपोर्टची कॉस्ट वाढत असते तेव्हा प्रत्येकच गोष्ट जी आहे ती काही अंशी महाग होत असते.
हम्म बरोबर.
मग त्या गुड्स असतील किंवा मग सर्व्हिसेस असतील, गुड्स अँड सर्व्हिसेसची कॉस्ट ही ट्रान्सपोर्टवरच डिपेंड असते. त्याच्यामुळे मुंबईकरांसाठी केवळ हा प्रवास महागणार नाहीये, तर हा प्रवास महागल्यामुळे प्रत्येक गोष्टीवर त्याचा परिणाम होणार आहे आणि मुंबईकरांच्या का खिशाला खरं तर कात्री लागणार आहे.
हम्म बरोबर विक्रांत, त्यामुळे आता बरोबर त्यामुळे आता मुंबईकरांना वेळ वाचवायचा की पैसे वाचवायचे याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल.
पुन्हा एकदा महागाईच्या झळा या काही.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि अपडेटसाठी.